मंडळी, पूर्वीच्या काळी एखादा नेता राजकीय पक्ष सोडून जाणार अशी चर्चा सुरू झाली तरी राजकीय सामाजिक वातावरण ढवळून जात होतं. अगदी दोन हजार चौदा पर्यंतही हीच स्थिती होती. पण गेल्या अकरा वर्षात भाजपामध्ये सातत्यानं मोठ्या प्रमाणात राजकीय प्रवेशाचा सुकाळ सुरू झालाय. हा ओघ अजूनही सुरूच आहे. या प्रवेशातून राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी खासदार, माजी आमदार ते ग्रामपंचायतीचा सदस्यही सुटला नाही. भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांची निवड करण्याची प्रक्रिया सुरू असताना सुद्धा मुंबईतील प्रदेश कार्यालयात रोज राज्याच्या विविध भागातील नेत्यांचे जाहीर प्रवेश होत होते. ज्यांच्या पिढ्यानपिढ्या Congress मध्ये, राष्ट्रवादी Congress मध्ये नांदल्या अशा घराण्यातील नेते सहजपणे भाजपामध्ये प्रवेश करताहेत. त्यात आता त्या नेत्यांना, विरोधकांना आणि जनतेलाही काहीच विशेष वाटत नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, दोन हजार एकोणतीस ची लोकसभा आणि विधानसभा डोळ्यासमोर ठेवून भाजपाकडून हे प्रवेश करून घेतले जात आहेत. पण हा भाजपाचा पक्ष विस्तार आहे की वैचारिक दिशाभूल असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण सगळा भार एकीकडे गेला तर कुणाकुणाला फ्रंटफूटवर संधी मिळणार? यामुळे सध्या सत्तेत काय गणित बसणार आणि काय बिघडणार हे सगळं मांडणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. तर मंडळी, रवींद्र चव्हाण यांनी भाजपाच्या प्रदेशाध्यक्षपदाची सूत्र हातात घेतली आहेत. आधीच्या प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळात समाविष्ट झाल्यानंतरच संघटनेचा हा नेतृत्व बदल अपेक्षित होता, मात्र तो झाला नव्हता. आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं पडघम वाजायला सुरुवात झाल्यानंतर भाजपानं हा नेतृत्व बदल केलाय. तर दुसरीकडे कोणत्याही निवडणुका समोर येताच विरोधी पक्षातील नेते गळाला लावायचे व त्यांचे पक्षप्रवेश घडवून आणायचे. हा अलीकडे नव्यानं सुरू केलेला प्रकार स्थानिक स्वराज्य संस्थांतील स्थानिक नेत्यांचं महत्त्व लक्षात घेता पुन्हा वाढू लागलाय. त्यामुळे या नव्या आणि आधीच्या जुन्या कार्यकर्त्यांना सांभाळण्याची कसरत नव्या प्रदेशाध्यक्षांना करावी लागणार आहे. भाजपाला विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळं तसं पाहता ना एकनाथ शिंदेंची गरज आहे ना अजित पवारांची. पण आता युती धर्म निभवावा लागणार असल्यानं हे तिन्ही पक्ष एकत्रित सत्तेत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीत राहील असं तिन्ही पक्षाचे नेते सांगत असले, काही अपवाद वगळता भाजपा बहुतांश ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणुका लढवेल याचीच शक्यता जास्त आहे. महायुतीत सत्तेत आल्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री होण्याचं शिंदे यांचं स्वप्न भंगलं आणि ते तेव्हापासून अस्वस्थ आहेत. ठाणे जिल्ह्यात भाजपानं शिंदेंच्या साम्राज्याला धक्का लावण्याचा प्रयत्न सुरू केलाय. रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष करण्यामागे हे एक कारण आहे.
डोंबिवलीकर असणाऱ्या रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल यासह अन्य महापालिकांवर सत्ता काबीज करण्याचा भाजपाचा प्रयत्न असणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रदेशाध्यक्ष असताना संघटना बांधणीसाठी सतत पाठपुरावा केला. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत त्यांनी कार्यकर्त्यांकडून प्रचंड काम करून घेतलं. सदस्यता नोंदणीसाठी तर प्रत्येकाला मोठं उद्दिष्ट दिलं. बावनकुळे यांनी आम्हाला अक्षरशः पिळून काढलं आहे असं सर्वसामान्य कार्यकर्ते खासगीत बोलत असतात. चव्हाण यांच्या पुढे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आव्हान आहे. त्यापूर्वी त्यांना प्रत्येक शहर व जिल्ह्यातील कार्यकारिणीचा तिढा सोडवावा लागणार आहे. कार्यकर्त्यांनी लोकसभा, विधानसभेला भरपूर काम केलेलं आहे, त्यातून विजय साकारला गेलाय. त्यामुळे आता संघटनेत सन्मानाचं पद मिळालं पाहिजे यासाठी कार्यकर्ते फिल्डिंग लावून बसलेले आहेत. जुलै अखेरपर्यंत सर्व नियुक्त्या पूर्ण करा असा आदेश चव्हाण यांनी दिला असला तरी यातून निर्माण होणारं नाराजी नाट्य रोखताना चव्हाण यांच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा कस लागणार हे अगदी निश्चित आहे. महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे तीस आमदारांचं मताधिक्य मिळालं. त्यानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या तयारीकडे महायुतीनं मोर्चा वळवलाय. यामध्ये भाजपा अतिशय आक्रमकपणे पक्षप्रवेशाची रणनीती आखत आहे. केवळ शहरी भागातच नाही तर लातूर, नांदेड, धुळे, पुणे, नाशिक, कोल्हापूर, जळगाव, Konkan आतील Congress, SharadPawar गट, उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांना फोडून भाजपामध्ये प्रवेश केला जातोय. मुंबईत प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये हे कार्यक्रम होत आहेत. विधानसभेत भाजपाचे एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर विरोधकांचं अवसान पुन्हा गळून गेलेलं आहे. Congress च्या संघटनेत पुन्हा प्राण फुंकण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ यांची प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, पण त्यांना Congress मधील गळती रोखता आलेली नाही. अशीच स्थिती SharadPawar यांच्या राष्ट्रवादी Congress ची आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची आहे. भाजपाची हिंदुत्ववादी विचारसरणी पटणारी नसली तरी अनेक बडे नेते भाजपा प्रवेशासाठी दारात उभे आहेत. विरोधात बसण्यापेक्षा सत्तेची फळ चाखण्यासाठी आणि तहान भागवण्यासाठी विरोधक आसुसलेले आहेत. पुणे शहरात भाजपाचा जम बसला असला तरी जिल्ह्यात मात्र गेले अनेक वर्षे प्रयत्न करूनही भाजपाची डाळ शिजलेली नव्हती. राष्ट्रवादी Congress च्या दोन्ही गटाच्या जिल्ह्यात चांगला पगडा आहे, त्यामुळे भाजपाला तिथं फारशी संधी मिळत नव्हती. दौंडचे राहुल कुल हे जिल्ह्यातील एकमेव आमदार आहेत. भाजपानं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मिशन बारामती राबवून SharadPawar यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न केला.
खुद्द अजित पवार यांच्या पत्नी निवडणुकीत उभ्या असूनही भाजपाला सुप्रिया सुळे यांचा पराभव करता आला नव्हता. आता अजित पवार सत्तेत असल्यानं भाजपानं राष्ट्रवादीतील मंडळींऐवजी Congress च्या दिशेनं मोर्चा वळवलाय. भोरचे थोपटे, पुरंदरचे जगताप कुटुंबीय Congress चे एकनिष्ठ होते. गेले अनेक दशके त्यांनी Congress साठी काम केलं. विधानसभा निवडणुकीनंतर तिथं भाजपाला खिंडार पाडण्यात यश आलंय. भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भाजपामध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप भाजपाच्या गळाला लागले आहेत. तर इंदापूरमधील हर्षवर्धन पाटील यांचे विरोधक प्रवीण माने यांचाही भाजपा प्रवेश झालाय. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत सुप्रिया सुळे आणि SharadPawar यांची कोंडी करण्यासाठी भाजपाकडून आत्तापासूनच फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. त्याला Congress च्या माजी आमदारांकडून हातभार लागत आहे. पुण्यातही Congress चा एक माजी आमदार भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. विधानसभा निवडणुकीतच हा प्रवेश होणार होता, पण तेव्हा भाजपमधील विरोधामुळे हा प्रवेश टळला होता. आता पुन्हा एकदा माजी आमदार आणि त्यांचा मुलगा भाजपामध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू आहे. पुणे ग्रामीणमध्ये Congress चे दोन माजी आमदार भाजपामध्ये आले, त्यानंतर आता हा शहरातील माजी आमदारही प्रवेश करणार का याकडे लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी विविध महामंडळ समित्यांवर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार होती, पण त्याचा अंतिम निर्णय झाला नाही. निवडणुकीनंतर राज्यात सत्ता येऊनही शासनाच्या कोणत्याही समितीवर, महामंडळावर कार्यकर्त्यांची नियुक्ती झालेली नाही. तत्कालीन प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जून महिन्यात महामंडळ, जिल्हा नियोजन समिती, राज्य शासनाच्या विविध समित्यांवरील नियुक्त्या होतील असं सांगितलं होतं. पण आता जुलै महिना संपत आला असला तरीही याचा निर्णय घेण्याला पक्षाला वेळ मिळालेला नाही. या ठिकाणी नियुक्ती करण्यापूर्वी महायुतीत त्याची वाटाघाटीही होणं आवश्यक आहे. त्याची चर्चा सुरू असली तरी अजूनही ती अंतिम निर्णयापर्यंत येण्यास वेळ आहे. भाजपाच्या नेत्यांनी, आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना शासकीय समित्यांवर नियुक्ती करण्याचं आश्वासन दिलंय, पण संपूर्ण बहुमत असताना देखील पक्ष नेतृत्वाकडून हा विषय बाजूला टाकला जातोय. पण विषय असा आहे की एकीकडे दुसऱ्या पक्षातील नेत्यांचं वाजत गाजत स्वागत केलं जात असताना दुसरीकडे वर्षानुवर्षे सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी निर्णय घेण्यास टाळाटाळ केली जातीये. असं झाल्यास आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका निवडणुकीत भाजपाला फटका बसू शकतो. त्यामुळे हा विषय मार्गी लावण्याचं आव्हान रवींद्र चव्हाण यांच्या पुढे आहे. एकंदरीतच भाजपाचा पक्षप्रवेशाचा हा ओघ, महायुतीतील अंतर्गत नाराजी, स्थानिक स्वराज्य संस्थांची रणनीती आणि जुन्या कार्यकर्त्यांची उपेक्षा हे सगळं पाहता एक गोष्ट स्पष्ट आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या फार काही ढवळून निघाले.
पण खरी परीक्षा ही आगामी स्थानिक निवडणुकांचीच असणार आहे. रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या कार्यक्षम नेत्याला मिळालेली ही जबाबदारी, त्यांचं नेतृत्व आणि भाजपाचा पक्षविस्तार हे सगळं पक्षाला पुढे नेईल की पक्षाच्या पायातच अडथळा ठरेल? तुम्हाला काय वाटतं? भाजपामधील या वाढत्या प्रवेशांमुळे पक्ष अधिक बळकट होतोय की आपल्या मूळ विचारधारेपासून भरकटतोय? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.